नमस्कार. Ratnakar Ausekar यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या तमाम हजारो हजारो माझ्या व्ह्युअर्सचा मी नमस्कार करतो. आणि खरे मित्रांनो, तुम्ही ओझं टाकताय बरं माझ्यावर, कारण एवढ्या महाराष्ट्रातल्या नव्हे तर अहो काय सांगायचं तुम्हाला, मला कुठून कुठून फोन होते, सुरतहून सुद्धा फोन होते, तिकडंसुद्धा आपला मराठी माणूस भरपूर विस्थापित झालेला आहे, बिहारमधून. आणि तुम्हाला अतिशयोक्ती वाटेल, मला आज सकाळी नोएडामधून फोन आला, त्यानंतर सुरतमधून फोन आला की आम्हाला कार्यक्रम आवडला. सर्वांचं मी आभार मानतो. आणि या कार्यक्रमामधून एक निखळ प्रबोधन आहे. या कार्यक्रमाचा कोणताही उद्देश उद्देश कोणत्या जाती धर्माला दुखवण्याचा नाही, ना कोणत्या समाजाला दुखवण्याचा नाही, ना कोणत्या राजकीय नेत्याला दुखवण्याचा नाही, ना कोणत्या राजकीय पार्टीला दुखवण्याचा नाही. माझ्या कार्यक्रमाचा सरळ सरळ उद्देश आहे रत्नाकर औसेकरच्या अंगात सुप्त गुणात जो कलाकार लपलेला त्याला बाहेर काढतोय, या पलीकडे काही नाही. असंच प्रेम ठेवा, असाच आशीर्वाद ठेवा. आजचा विषय मी घेतोय की सातत्यानं सातत्यानं महाराष्ट्रावर अन्याय होतोय असं महाराष्ट्रातल्या जनतेला वाटतंय. त्याला कारण असं आहे की काल औशा इथे येऊन उद्धव ठाकरे साहेबांनी अहो जाहीर ऑफर दिली आमच्या गडकरी साहेबांना की गडकरी द्या राजीनामा आणि व्हा आमच्या सामील. आता गडकरींना संघापासून दूर करणं, गडकरींना भाजपपासून दूर करणं हे एवढं सोपं नाही आहे. कारण जसं विलासरावांच्या रक्तात काँग्रेस, तसं गडकरींच्या रक्ता रक्ताच्या नसा नसामध्ये जनसंघ संघ आहे. आणि कुठंतरी आता संघाच्या दबावापोटी त्यांना तिकीट मिळेल, पण एक महाराष्ट्राची भावना ही चालू आहे की आता गडकरींची वेळ आलेली आहे, पंतप्रधान पदाच्या रेसमध्ये गडकरी आहेत. तेवढे गुण, त्यांचे गट्स आज महाराष्ट्रात नव्हे तर या संपूर्ण देशामध्ये जिथं जिथं आपण ट्रॅव्हलिंग करतो, प्रवास करतो आणि ते रोड पाहतो, त्यामुळे हे रोडकरी गडकरी आपल्या हृदयामध्ये स्थान करून बसतात की आज गडकरी साहेब तुमच्यामुळं तुमच्यामुळं या महाराष्ट्रच नव्हे तर देशामधले सगळे रोड शंभर वर्ष टिकतील असे मजबूत झालेले आहेत.
आणि हे फार मोठं गुडविल आहे भारतीय जनता पार्टीला गडकरी साहेबांचं. तरी गडकरी साहेबांबद्दल बातम्या चालू असतात. आणि गडकरी साहेबांनी स्पष्ट सांगितलं परवा एका भाषणामध्ये नागपूरला की मी निवडणुकीला जरी मला तिकीट दिलं तर मी म्हणणार तुम्हाला द्यायचं का नाही ते तुम्ही ठरवा, मी काही जास्त फरक आहे प्रचार करण्यासाठी हे काही मी काय करणार नाही, गरज तुम्हाला आहे का नाही हे मला बघायचं आहे. म्हणजे गडकरींना माहीत झालेलं आहे की आता देशातली जनता त्यांना मान सन्मान देते आहे, एक आदराची भावना देते. मग गडकरी साहेबांचा विजय हा काळ्या दगडावरची रेघ आहे, ते कुठूनही उभा राहूया. नितीनजी गडकरी साहेब जिथून उभा राहतील ती काळ्या दगडावरची रेघ आहे, त्यांचा विजय प्रचंड बहुमतानं आहे. अहो, विरोधी पक्षातले लोकसुद्धा गडकरी साहेबांना मानतात. आता तुम्हाला सांगतो, अनेक मंत्री महाराष्ट्रातले यापूर्वी ज्यावेळेस काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळेससुद्धा जात होते. कोणतंही सरकार बदललं तर गडकरी साहेबांचे मित्र हे सर्व पक्षामध्ये समान. आणि गडकरी साहेबांचा एक विशेष स्वभाव आहे की जिथं विकास येतो त्या ठिकाणी ते पक्ष पार्टी काही बघत नाहीत, फक्त तो त्याचं गावाचा विकासाचं आहे ना काम करून टाक. काल तरी तर टी व्हीत त्या टी व्हीत जानपूरच्या सभेमध्ये एकानं मागणी केली की इथं पूल पाहिजे. गडकरी साहेब म्हणले मला माहीतही नाही ते रोड कुठे आहे, मला माहीतच नाही ते पूल कुठं बनणार आहे, चला मी मंजुरी दिली म्हणले स्टेजवरच. याला म्हणतात विकास, याला म्हणतात कामाची धडाडी. तुम्ही गडकरी साहेबांचं भाषण जर कधी ऐकलं तर एकही भाषण कोटीच्या खाली नसतं. आठशे कोटी, हजार कोटी, शंभर कोटी, पाचशे कोटी, आठशे कोटी, आपलं डोकं करायला लागतं. असा कोट्यवधीचा हिशोब ज्यांच्या मुखात, अंतर्मुखात, त्यांच्या मनात तोंड पाठ आहे, कुठला रोड किती कोटीचा आहे, इकडं काय काम चालू आहे, अख्ख्या देशाचं मॉनिटरिंग करणारा हा मंत्री. म्हणूनच निश्चितच आज आमच्यासारख्या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला वाटणं साहजिक आहे की आता गडकरी साहेबांच्या गळ्यात पंतप्रधानाची माळ पडायला पाहिजे. एक प्रामाणिक मत, एक वैयक्तिक मत म्हणा किंवा एक सर्वसामान्यांचं मत म्हणा, या रोडवर फिरणाऱ्या एका सामान्य रत्नाकर औसेकरचं म्हणा. गडकरींनी रोड बांधले त्याच रोडवर आज आम्ही फिरतोय, मग आम्हाला रोडकरी म्हणा. असे रोडवरचे आम रत्नाकर औसेकर, त्याने भावना व्यक्त केली आहे आणि भावना व्यक्त करायचा अधिकार या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार या भारत देशामध्ये प्रत्येक नागरिकाला आहे. मी माझं मत व्यक्त करतो आहे की कुठंतरी आता दरवेळेस आपण गुजरातला भरपूर न्याय दिलेला आहे, एक वेळा महाराष्ट्राला द्यावा. दरवेळेस हातातलं सुटून चाललेलं पंतप्रधानपद गडकरी साहेबांना मिळावं आणि गडकरी साहेबांना जर त्यांनी जाहीरच केलं की हे पंतप्रधानपदाचे दावेदार, तर आनंद होणार आहे संपूर्ण महाराष्ट्राला. महाराष्ट्र अमित शहा साहेब तुमच्यावर आणि मोदी साहेबांवर फुलं उधळल्याशिवाय राहणार नाही. कारण एक बऱ्याच वर्षापासून कितीतरी टर्म झाल्या की जवळ आलेला तोंडचा घास निघून जातोय. अहो, शिवराज पाटील चाकूरकर पंतप्रधान होणार होते लातूरचे आमच्या, पण अवघ्या काही मतांना पराभूत झाले, त्यांना संरक्षण मंत्र्यावर यावं लागलं, नंबर दोनचं पद मिळालं. नाही तर सोनिया गांधींच्या मनामध्ये हे पक्कं ठरलं होतं की तिने म्हणूनही दाखवले की पटेल साहब हम आपको पंतप्रधान बनाने वाले थे, मग नंतर त्यांचा नंबर लागला. असं तोंडचा घास जातो या महाराष्ट्राचा. कारण एखादं नेतृत्व घडायला पन्नास पन्नास वर्षाची तपश्चर्या जाते, शंभर शंभर वर्षाचे एक काळ जावा लागतो, तेव्हा एखादा शरद पवार, तेव्हा एखादे पंतप्रधान दावेदार असणारे शरद पवार साहेब जन्म घेतात. शंभर वर्षाचा काळ जावा लागतो तेव्हा एखादे प्रमोद महाजन जन्म घेतात. शंभर वर्षाचा काळ जावा लागतो तेव्हा एखादे शिवराज पाटील साहेब जन्म घ्यावे लागतात. शंभर वर्षाचा काळ जावा लागतो तेव्हा एखादे नितीन गडकरी साहेब असे जन्म घ्यावे लागतात. असे हे नेते या महाराष्ट्राचे. गोपीनाथ मुंडेसारखं चांगलं नेतृत्व अपघातानं आपल्या हातातून गेलेलं आहे. त्यांचंसुद्धा फ्युचर, त्यांचं भविष्य इतकं उज्ज्वल होतं, पण नाही मानवलं दिल्लीचं पाणी त्यांना, नाही मानवलं. विलासरावजी तर म्हणून दाखवायचं. आता अवजड मंत्री होते विलासरावजी, काय मी त्यांच्या फोनवर संपर्कात असायचं. मला सांगितलं होतं, औसेकर तू रात्री साडे अकराच्या पूर्वी फोन करत जा. मी आपला रात्रीच फोन करायचा त्यांना. तुम्हाला खोटं नाही सांगत, कुठेतरी विलासरावजींच्या मनामध्ये सुद्धा एक नाराजी होती की मी एवढं चांगलं मुख्यमंत्री म्हणून काम केलं आणि त्यांना दिल्लीत यावं लागलं, अवजड मंत्रीपद त्यांना मिळालं होतं. पण त्याच्यातून त्यांनी सांगितलं की अवजड मंत्रीपद मिळून सुद्धा, मी अवघड खातं मिळून सुद्धा जे जे काही नवं हवं ते या महाराष्ट्राला देण्याचं विलासरावजींनी काम केलेलं आहे. अवधीत काही काळच मिळालेला आहे. आपण विलासरावजी रमले नाही तो दिल्लीमध्ये, त्यांनी म्हणूनही दाखवायचे मला दिल्लीचं पाणी नाही मानवलं, मला दिल्ली नाही, म्हणजे महाराष्ट्राच्या मुंबईमध्ये जी मजा आहे ती दिल्लीत नाही आहे. आता विनोद तावडे साहेब रमतायत तिथं दिल्लीमध्ये, खूप चांगली गोष्ट आहे, त्यांचंसुद्धा फ्युचर चांगलं आहे. पक्ष कुठल्या असो, नेतृत्व महाराष्ट्राचं आहे. आपलं आम्हा आमचं एकच म्हणणे की या महाराष्ट्राला नेतृत्व द्या, महाराष्ट्राला मोठ्या मोठ्या पदावर बसवा. नितीन गडकरी साहेबांना आता चांगलं मानाचं स्थान द्या, त्यांचा सन्मान राखला गेला पाहिजे या भारतीय जनता पार्टीमध्ये. आणि नितीन गडकरी साहेबांना जर पंतप्रधान करता आलं तर अवश्य करावं. कारण आता पुढच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत की येणाऱ्या चोवीस वर्षावर, पंचवीस वर्षानंतर काय होणार आहे, दहा वर्षानंतर काय होणार आहे, पाच वर्षानंतर काय होणार आहे. कारण आता यापुढे एक चांगलं नेतृत्व, या देशाला पुढे घेऊन जाणारं नेतृत्व, एक हुशार आणि कर्तृत्व नेतृत्व म्हणजे नितीन गडकरी साहेब आहेत.
म्हणून एक मीच नाही, मी तर एक सर्वसामान्य यूट्यूबर आहे, पण या महाराष्ट्रातल्या तमाम एखाद्या साध्या माणसाला जरी तुम्ही विचारलं, अरे गडकरी साहेब पंतप्रधान व्हावे वाटतं का? हो म्हणणार, मला मला वाटतं की गडकरी साहेब पंतप्रधान व्हावे. म्हणजे एवढे गुण आणि एवढा द्रष्टा नेता, त्यांचं वक्तृत्व म्हणजे अफाट आहे, ज्ञान अफाट आहे, एकही शब्द वक्तृत्वात डबल येत नाही आणि अगदी सहज सुंदर ते समजावून सांगतात प्रत्येक गोष्ट. विकासाच्याबद्दल बोलताना तर नितीन गडकरी साहेब बोलतच राहावे ना, आपण ऐकतच राहावं असं आपल्याला कायम वाटतं. म्हणून आजचा जो आम्ही घाट घातला आहे की कुठंतरी एक वैयक्तिक प्रेम म्हणा, कुठंतरी आपल्या महाराष्ट्राचा माणूस मोठा व्हावा वाटतं असं म्हणा, हे कशामुळं मी कार्यक्रम केला की काल आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये उद्धवजी ठाकरे साहेबांनी घोषणा केली, सा जाहीरपणे स्टेजवर सांगितले की गडकरीजी राजीनामा द्या आणि या आमच्याकडे, आम्ही तुमचा सन्मान करू. त्यामुळं हा कार्यक्रम मला करावा लागला. आता विचार गडकरींनी करायचा आहे आणि खरं तर गडकरी साहेब हे शांत मितभाषी स्वभावाचे, कोणत्याही आघळपघळ राजकारणात न पडणारं व्यक्तिमत्व आहे. त्यामुळं गडकरी साहेब गडकरी साहेबालाही माहिती आहे की तिकीट त्यांचंच फायनल आहे आणि ते निवडून पण येणार आणि चांगल्या पदावर जाणार पण, ही पण आम्हाला अपेक्षा आहे. फक्त थोडी ओव्हर अपेक्षा मी व्यक्त केलेली आहे. कदाचित भारतीय जनता पार्टीच्या मोठ्या श्रेष्ठींना ही अतिशयोक्ती वाटेल, कदाचित भारतीय जनता पार्टीच्या मोठ्या मोठ्या नेत्यांना वाटेल हा काय बोलतोय, हे कसं शक्य आहे? काय शक्य नाही. अहो, मोदीजींच्या मनात आलं आणि अमित शहांच्या मनात आलं तर काहीही शक्य आहे आणि सर्वात महत्त्वाचं संघाच्या मनात यावं लागतं. त्यामुळं संघ बोले भाजप हाले हे सगळं श्रुत संपूर्ण राजकारण या महाराष्ट्राचंच नव्हे तर देशाचं राजकारण संघवाल्यांच्या इशाऱ्यावर, संघ सांगेल त्याच्यावर चालतं असं सर्वसामान्य महाराष्ट्रीयांना वाटतं. म्हणून एक प्रामाणिक भावना मी व्यक्त केलेली आहे की गडकरी साहेबांनी खूप चांगले चांगले निर्णय घेतलेले आहेत, कुठंतरी त्यांचा सन्मान व्हावा, कारण आजच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत की गडकरी साहब का, किती तुम्ही हिंदी चॅनल बघा तुम्ही, की गडकरी साहब का तिकीट खतरे में है, अमित शाह साहब काटने वाले हैं, पंतप्रधान के रेस में गडकरी साहब है, अशा बऱ्याचशा वल्गना वर बऱ्याचशा चर्चा आज हिंदी मीडियामध्ये चालू आहेत. दिल्लीच्या वर्तुळात तर अवश्य चालू आहेत. दिल्लीतसुद्धा माझे भरपूर पत्रकार मित्र आहेत, त्यांच्याशी मी चर्चा केली, त्यांनी सांगितलं की दिल्लीतसुद्धा अशा चर्चा चालू आहेत. पण मला असं वाटतं एक सामान्य माणूस म्हणून, एक प्रामाणिक कलाकार म्हणून एक मला असं वाटतं की गडकरी साहेबांना एकदा करावं पंतप्रधान, आमच्या मनातली इच्छा पूर्ण करा. आणि इच्छा व्यक्त करणं, अहो मला सांगा, आमचे विलासरावजी देशमुख पंचवीस वर्षापासून म्हणत होते मीच मुख्यमंत्री, मीच मुख्यमंत्री, मीच मुख्यमंत्री. आणि खरंच एके दिवशी मुख्यमंत्री झाले. आणि आम्ही म्हणून मी म्हणलो सुद्धा, साहेब तुम्ही म्हणत होता पंचवीस वर्षापासून त्याचा एकच शकत, मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होणार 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 होणार. आणि एक दिवस या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून विलासरावजींनी शपथ घेतली. त्या दिवशी मी त्यांना आठवण करून दिली, काय साहेब तुम्हाला काय माहीत होतं की तुम्ही मुख्यमंत्री होणार? कारण त्या मुंबईच्या ताज हॉटेलच्या समोर बोटीमध्ये त्यांचे मित्र आमचे दोन तीन जवळचे स्नेह आहेत, ते आमदार असताना असं चणे फुटाणे खात त्या चौपाटीवर फिरत होते गेटवे ऑफ इंडियाच्या. आणि त्यावेळेस त्यांनी त्या बोटीमध्ये बसून एक फेरफटका मारला समुद्रामध्ये. आणि बोलता बोलता विलासरावजी आमच्या आर जी पाटील सास्तूरकर, सास्तूरचे ते पाटील आहेत, लातूरचे किल्लारी परिसरामधले सास्तूरचे पाटील आर जी पाटील आमचे मित्र आहेत. आरजींनी मला सांगितली कहाणी की विलासराव म्हणले होते म्हणे, अहो आरजी आपल्याला एक दिवस ताज हॉटेलमध्ये कॉफी प्यायची हो, पण फार महाग आहे म्हणे हो, बरं का. आणि विलासरावजीची इच्छा बघा कसं ताजनं पूर्ण केली. रितेश देशमुखचं रिसेप्शन ताज हॉटेलमध्ये झालं, जिथं त्यांना कॉफी प्यायची होती तिथं रिसेप्शन झालं. आणि त्याच ताज हॉटेलमुळं विलासरावजींचं मुख्यमंत्री पद गेलं. ही आठवण आत्ता मला. म्हणजे नीतीचा खेळ कसा असतो बघा. ज्या ताजच्या समोर उभा टाकून विलासरावजी कॉफी प्यायची इच्छा व्यक्त करत होते तिथं रिसेप्शन झालं. आणि नंतर काय आपल्या हल्ला झाला सव्वीस अकराचा. आणि त्यानंतर आमच्या रितेश देशमुखने रामगोपाल वर्माला पाहण्यासाठी घेऊन गेले, त्याचं भांडवल झालं, विरोधी पक्षांनी भांडवल उचललं. आणि त्यानंतर विलासरावजींना दिल्लीहून आदेश झाला, आप इस्तीफा देतो. असं हे महाराष्ट्राचे नेतृत्व तळहाताच्या फोडासारखं जपायची आता वेळ आलेली. तसं आमच्या गडकरी साहेबांचं नेतृत्व आहे. महाराष्ट्राने म्हणायला पाहिजे हो, मी एकट्याने नाही, की गडकरींना मानाचं स्थान द्या, गडकरींना मोठं करा. गडकरी आत्ता तर आहेत, पण त्याहीपेक्षा पुढचं स्थान गडकरी साहेबांना द्यावं. आणि या महाराष्ट्रावर या भारतीय जनता पार्टीने एक प्रेम व्यक्त करावं, हीच भावना व्यक्त करून आजचा माझा हा गडकरी विशेष कार्यक्रम इथंच थांबतो. पुन्हा उद्या भेटूया नव्या विषयानं. आता आपलं ठरले ना, लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं, मग धन्यवाद द्या. लहान तोंडी मोठा घास घेतलाय बरं का. आता लोकं म्हणतील जरा फारच बोलायला लागलं, <laughs> पण नाही हो, मनातल्या भावना मी व्यक्त करतोय. मला सारखं राहून राहून ते उद्धव साहेब म्हणल्यापासून वाटतं खरंच गडकरी साहेबांमध्ये हे नेतृत्व आहे, मग यावर काही ते बोललं पाहिजे. मग माझ्यातला कलाकार शांत कसा राहील? त्यामुळं मी बोललो, मनाला पटलं, तुम्हाला पटलं तर मग लाईक दाबायचं.
धन्यवाद.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
Ratnakar Ausekar यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि रत्नाकर औसेकर यूट्यूबला आपला आशीर्वाद द्या.